हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी एकदम ब्रिलियंट असं फेशियल बनवून दाखवणार आहे घरातल्या साहित्यामध्ये आणि काही फ्रूट्स वापरून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता लग्न सराई चालू झाली, आपल्याकडे तुळशीची लग्न झाली की लग्नांना सुरुवात होते आणि नवरीसारखा जर ग्लो तुम्हाला सुद्धा तुमच्या चेहऱ्यावरती पाहिजे असेल तर एक महिना आधी हे फेशियल तुम्ही लावायला सुरुवात करा. घरच्या घरी एकही रुपया आपल्याला खर्च करायचा नाहीये. तर चला इथे मी सुरुवात करते. सगळ्यांच्या घरी दूध असतं आणि चांगला रिझल्ट पाहिजे असेल ना तर कच्चं दूध वापरायला सुरुवात करा. कच्च्या दुधाने रोजच्या रोज तुम्ही तुमचा चेहरा क्लीन करू शकता. एक चांगलं क्लिन्झर म्हणून दूध भरपूर फायदेमंद आहे, म्हणजे कच्चं दूध, कारण का या दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं आणि ते चेहऱ्यासाठी भरपूर फायदेमंद असतं. तर आता इथे ना मी दोन तीन मिनटं मस्त असा माझा चेहरा दुधाने साफ करून घेणार आहे. आज विसरली कच्चं दूध ठेवायला, त्याच्यामुळे जे माझ्याकडे दूध होतं ना तेच घेतलंय. आणि मान वगैरे काळी जर झाली असेल तुमची तर या कच्च्या दुधाने किंवा दुधाने साफ करून घ्या. भरपूर असा मळ निघतो, कॉटनला तुम्हाला दिसेलच. कॉटन घ्यायचा आणि कॉटननी दोन तीन मिनटं ह्या दुधाने आपला चेहरा क्लीन करून घ्यायचा. एक बेस्ट क्लिन्झर म्हणून कच्च्या दुधाचा वापर तुम्ही करू शकता. स्क्रीनचा जास्त वापर केला ना की डोळ्यांवरती ताण येतो आणि मग आपले डोळे काळे पडायला लागतात, डोळ्याच्या वरून किंवा खालच्या साईडने ब्लॅक ब्लॅक होतं. आता माझं सुद्धा तसंच झालंय, खालच्या साईडने नाही पण वरच्या साईडने डोळे ब्लॅक झालेत, खूप झाले होते. पण मी आता ह्या होम रेमेडी करते ना त्याच्याने भरपूर फरक मला जाणवला आहे. म्हणून मी ना आता रोजच्या रोज हे असं फेशियल घरच्या घरी बनवते आणि तुम्हालासुद्धा शेअर करते. म्हणून सांगते, जर कोणाचं लग्न असेल ना तर एक दोन महिना आधी ना तुम्ही ह्या होम रेमेडी करायला सुरुवात करा, नक्की तुम्हाला फरक जाणवेल. तर आजच्या फेशियलचा राजा असणार आहे पपई. पपईपासून मी तुम्हाला फेशियल बनवून दाखवणार आहे. पपई जसा पोटासाठी फायदेमंद आहे ना तसा चेहऱ्यासाठी सुद्धा भरपूर फायदेमंद आहे. या पपईचा गर काढून तुम्ही दुधामध्ये चेहऱ्यावरती फेस पॅक म्हणून लावू शकता. आता जसं मी फेशियल बनवते ना त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही लावू शकता. आणि तुम्हाला जर वेळ नसेल ना तर ह्याचा फेस पॅक बनवायचा, पंधरा वीस मिनटं चेहऱ्यावरती अप्लाय करून ठेवायचा आणि नंतर चेहरा वॉश करायचा. हे जर तुम्ही रोजच्या रोज जरी केलं ना तरी तुमच्या ज्या चेहऱ्याच्या समस्या असतील ना तर त्या कमी व्हायला मदत होईल. आता इथे दुसरी स्टेप घेते मी, स्क्रबिंग. पहिली स्टेप केली क्लिन्झिंग, तुम्ही पाहिलंच असेल दूध घेऊन. आता स्क्रबिंगसाठी ना साखर मिक्सरला फिरून घ्यायची. आता थंडीचे दिवस आहेत, कारण का हार्ड स्क्रबिंग आपल्या चेहऱ्यावरती करायचे नाही आहे. तर इथे मी साखर फिरून घेतली मिक्सरला आणि पपईचा गर घेतलाय, मध घेतले आणि साखर घेतले, तर त्याच्यापासून हा स्क्रब तयार केला आहे. जर तुमचे ओठसुद्धा काळे असतील ना तर हा स्क्रब रोजच्या रोज पाच मिनटं जरी तुमच्या ओठांना दिलेत ना तुम्ही तरी मस्त गुलाबी असे ओठ होतील तुमचे, कारण का मॉइश्चरायझर पण होईल आणि ओठांचा मसाजसुद्धा होईल. जितका चेहऱ्याचा ओठाचा मसाज होतो ना तितका चेहरा आपला यंग दिसायला लागतो, म्हणजे तरुण दिसायला लागतो. या पपईचा फेस पॅक जर रोज तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावत असाल ना तर तुमच्या चेहऱ्यावरती डाग असतील, सुरकुत्या असतील, फाईन लाईन्स असेल किंवा वयाचा प्रभाव, टॅनिंग स्किन, पिगमेंटेशन ज्या काही तुमच्या समस्या असतील तर त्या कमी व्हायला लागतील ह्या फेस पॅकनी. आणि नॅचरल आहे, काही साईड इफेक्ट आपल्यावरती होणार नाहीये. पपईमध्ये अँटीऑक्सिडंट्स, व्हिटॅमिन सी, खनिजे इत्यादी पोषक तत्व असतात आणि ह्याचा चांगला फायदा आपल्या स्किनवरती दिसून येतो. राहिलेला स्क्रब हातावरती सुद्धा वापरा, कारण का आता थंडीमध्ये आपण पाण्यामध्ये काम करतो आणि हात आपले ना सुरकुतलेले दिसायला लागतात लागतात ना. वाढत्या वयामध्ये आपल्या पूर्ण बॉडीवरती परिणाम व्हायला लागतो, म्हणून हात, पाय, चेहरा, केस याची थंडीमध्ये जास्त करून काळजी घ्या. आता राहिलेला स्क्रब तुम्ही हाताला सुद्धा लावू शकता, पायाला सुद्धा लावू शकता आणि जर जास्तच झाला असेल ना तर फ्रीजला ठेवायचा, सकाळी आंघोळीच्या आधी पूर्ण अंगाला लावून घ्यायचा. आता इथे ना मी स्क्रबिंग पाच ते सहा मिनटं तरी केली असेल, कारण का जर ब्लॅकेट्स असतील चेहऱ्यावरती किंवा बारीक पुरळ असेल ना तर ते कमी व्हायला मदत होईल. आणि स्क्रबिंग ना जरी तुम्ही फेशियल रोजच्या रोज करत असाल ना तर त्यातली स्क्रबिंग ही स्टेप ना तुम्ही दोन दिवस नका करू, कारण का जे आपलं चेहऱ्याचं जे ऑइल असतं ना तर ते कमी व्हायला लागतं जर तुम्ही हार्ड स्क्रबिंग करत असाल तर. आता इथे मी साखर मिक्सरला फिरवून घेतले, त्याच्यामुळे काही इश्यू नाही आहे, म्हणून सांगते की हार्ड स्क्रबिंग बिलकुल करू नका. जे नॅचरल तेल असतं ना आपल्या चेहऱ्यामध्ये तर ते जातं आणि चेहरा आपला ड्राय होतो, म्हणून दोन दिवस स्क्रबिंगला आराम देऊ शकता, पण मसाज डेली करा चेहऱ्याचा. आता पुढची महत्त्वाची स्टेप म्हणजे स्क्रबिंग झालं ना की स्टीम घ्यायला विसरू नका. मग अगदी पातेल्यामध्ये गरम पाणी करा, कसंही करा आणि त्याची स्टीम तुम्ही घ्या. चेहऱ्यावरती ब्लॅकेट्स असतील किंवा पुरळ असतील ना तर ह्या स्टीममुळं त्या ओपन व्हायला सुरुवात होते आणि त्यातली जी काही घाण असते तर ते निघून जाते. त्याच्यामुळे ही स्टेप जरूर करा जर तुमच्या चेहऱ्यावरती ब्लॅकेट्स, पुरळ असेल तर. आणि काही नसेल तर नाही घेतली ना तुम्ही स्टीम तरी चालेल, पण स्टीम आठवड्यातून दोनदा तरी जरूर घ्या. आता इथे मी स्टीम वगैरे घेतली, आता चेहरा क्लीन करून घेते. पाणी वेस्टेज करायचं नाही, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते पातेल्यामध्ये पाणी घ्या, कॉटनने चेहरा क्लीन करा. आणि हातालासुद्धा मी लावलं होतं तर हातसुद्धा मी क्लीन करून घेते. आता पुढची स्टेप आहे तर ते मसाज, जेल लावून मसाज. तर जेलसुद्धा पपयापासून तयार करतोय आपण. इथे मी पपयाचा गर घेतलाय एक चमचा, ग्लिसरीन घरामध्ये आणून ठेवायचं आणि ॲलोवेरा जेल, बदामाचं तेल, खोबरेल तेल हे चेहऱ्यासाठी होम रेमेडी जर तुम्हाला घरी करायचे असतील ना तर हे बेसिक साहित्य मेडिकलमधून आणून ठेवा. होम रेमेडी तुम्ही घरच्या घरी करायला हे इझी जाईल. आता इथे मी जेल तयार केलं आहे, तर ॲलोवेरा जेल घेतलं आहे, पपयाचा गर घेतला आहे, ग्लिसरीन घेतलं आणि बदामाचं तेल घेतलं आहे. तर हे सगळं जे साहित्य आपण घेतलं आहे ना, तर आपला चेहरा यंग बनवण्याचं काम हे हे सगळं साहित्य करत असतं. चेहऱ्यावरचे डाग घालवण्यासाठी ज्या काही समस्या असतील ना, तर त्या सगळ्या हळूहळू कमी होतील रेग्युलर तुम्ही हे जर अशा होम रेमेडी घरच्या घरी करत असाल तर. आता जेलसुद्धा ना ह्याच्याने एक छान मसाज होतो, म्हणून हा मसाज ना तुम्ही दहा मिनटं तरी करू शकता जेल लावून. तर आता इथे मी मस्त दोन हाताने मसाज करते चेहऱ्यावरती, चांगलं ब्लड सर्क्युलेशन होईल आणि नसा सगळ्या ओपन होतील, त्याच्यामुळे चेहरा आपला टवटवीत दिसायला लागेल. जर तुम्ही वयाच्या तीसमध्ये असाल, चाळीसमध्ये असाल आणि काहीच जर करत नसाल, चेहऱ्यावरती म्हातारपण आलेलं असेल ना, तर हे सगळं करायला लागा, बघा तुम्ही वयाच्या पंचवीससारखं दिसायला लागाल. मी आता छान असा मसाज करून घेते दोन्ही हाताने, दहा मिनटं तरी केला असेल, चांगलं ब्लड सर्क्युलेशन व्हायला पाहिजे. आता माझ्या चेहऱ्यामध्ये ना जर माझ्या सुरुवातीपासून तुम्ही व्हिडिओ कोणी पाहत असेल ना, तर नक्की फरक जाणवत असेल, नक्की मला कमेंट करून सांगा. आधी माझा चेहरा ना एकदम ब्लॅक ब्लॅक होता आणि टवटवीत असा फ्रेशपणा वाटायचाच नाही, पण आता ना जरी माझी तब्येत असली ना तरी माझ्या चेहऱ्यावरती एक वेगळी शाईन आली, का तर मी ह्या होम रेमेडी घरामध्ये करत असते. आणि नक्कीच आता वेट लॉस करण्याचं ते सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर नक्कीच करेल, त्यालासुद्धा सुरुवात मला करायची आहे. तर इथे जेल लावून मसाज माझा दहा मिनटं झालेला आहे. आता लास्ट स्टेप असणार आहे तर ते म्हणजे फेस पॅक. तर त्याच्यासाठी मुलतानी मिट्टी तुमच्या चेहऱ्याला सहन होत नसेल ना तर तुम्ही नका घेऊ, त्याच्या जागी तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता, बेसन पीठ घेऊ शकता. आता इथे ना मी बीटची पावडर घेतले, तांदळाचं पीठ घेतले आणि जे माझं स्क्रबिंग थोडंसं राहिलं होतं ना तर ते सुद्धा ॲड केलं आहे आणि पपयाचा गर. तर छान असा मस्त फेस पॅक मिक्स करून घ्यायचा आणि चेहऱ्यावरती आपला ॲप्लाय करायचा. तर हा फेस पॅक तुम्ही वीस ते पंचवीस मिनटं ठेवू शकता, वेळ नसेल तर पंधरा ते वीस मिनटं तरी नक्की ठेवा आणि मस्त असा थिकनेसपणा येतो. थिकनेसपणा आपल्याला फेस पॅकसाठी लागतो, त्याच्यामुळं मुलतानी मिट्टी घेतात. आणि मुलतानी मिट्टी एक नॅचरल काम आपल्या चेहऱ्यावरती करत असते. कोणत्याही सीझनला तुम्ही मुलतानी मिट्टी लावू शकता. पण ज्यांना कुणाला सहन होत नसेल ना, मला कमेंट आली होती की मुलतानी मिट्टी माझ्या चेहऱ्याला सहन नाही होत, नाही होत, प्रत्येकाची स्किन वेगवेगळी आहे, त्याच्यामुळे नसेल होत ना तर घरगुती मसूर डाळीचं पीठसुद्धा तुम्ही लावू शकता, बेसन पीठ, तांदळाचं पीठ हे तुम्ही घेऊन चेहऱ्यावरती अप्लाय करू शकता. आता आतून फिट राहण्यासाठी एकतरी ज्यूस झाला पाहिजे, नाहीतर एकतरी फळ तुम्ही नक्की खा. तर आता माझ्याकडे अनार होतं ना, म्हणून मी अनारचा ज्यूस बनवते. हा माझा फेस पॅक सुकत तोपर्यंत मी अनारचा ज्यूस बनवून पिणार आहे. तर इथे मी अनार साफ करून घेतले, म्हणजे साल वगैरे काढून घेतले आणि ज्यूससुद्धा बनवून घेतला आहे. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं, ते आपल्या चेहऱ्यासाठी, केसांसाठी, स्किनसाठी भरपूर फायदेमंद असतं. म्हणून सांगते, आवळा, अनार ह्या ज्या मोसममध्ये हिवाळ्यामध्ये जी फळं येतात ना तर त्याचा आपल्या डाएटमध्ये नक्की समावेश करा, कारण का आतूनसुद्धा आपण फिट असलं पाहिजे. जर आतून आपली क्रिया चांगली असेल ना तर त्याचा इफेक्ट आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती दिसतो. नाही तर आपण ऑइली खातोय, भरपूर तेलकट खातोय, बाहेरचे पदार्थ खातोय, ॲसिडिटी होते, मसाल्याचे पदार्थ खातोय, मग ते सगळा इफेक्ट आपल्या चेहऱ्यावरती दिसतो. पिंपल्स येतात, चेहरा सुरकुतलेला दिसायला लागतो. म्हणून चांगलं खा, फिट राहा. आणि आता इथे ना फेस पॅक मी धुवून घेतला, म्हणजे ज्यूस बनवून घेतला, सुकला फेस पॅक, मग चेहरा क्लीन करून घेतला इथे मी. आणि आता चेहरा ड्राय वगैरे करून घेतला आहे. चेहऱ्यावरती लोशन मी अप्लाय करते, कारण का भरपूर गरजेचं आहे. कोणताही फेस पॅक चेहऱ्याला लावा, कोणतीही होम रेमेडी चेहऱ्यावरती करा, पण त्याला मॉइश्चरायझर करण्यासाठी एक कोणतं तरी मॉइश्चरायझर तुम्ही लावू शकता, तेल लावू शकता, गुलाबजल लावू शकता किंवा ॲलोवेरा जेलसुद्धा लावू शकता. तर इथे मी लोशन लावले आणि हे लोशन मेडिकलमधून मी रुद्राच्या पप्पांना आणायला सांगितलेलं, कारण का मी ना असं कोणतंही कोणालाही विचारून नाही लावत. जे माझ्या स्किनला डॉक्टरने सांगितले ना तर तेच मी मॉइश्चरायझर लावते, कारण की ह्या थंडीच्या दिवसामध्ये स्किनचे भरपूर प्रॉब्लेम माझेसुद्धा उद्भवतात. म्हणजे ड्राय स्किन असल्यामुळे ना खाज येते किंवा एकदम कोरडी त्वचा पडते, त्याच्यामुळे जे मॉइश्चरायझर डॉक्टरने सांगितले ते लावते. तुम्हीसुद्धा कोणाच्याही सांगण्यावरून कोणतंही लावू नका, एक चांगलं डॉक्टरांकडून लिहून घ्या आणि ते अप्लाय करत राहा. तर आता मस्त केस वगैरे बांधून घेते, थोडीशी फ्रेश झाले घरातली कामं करायला. ह्या होम रेमेडी अप्लाय केल्या ना चेहऱ्यावरती की एक मस्त फ्रेशनेस वाटतं आणि चेहरा मेन सॉफ्ट आपल्या हाताला लागतो. आणि खरं सांगते खूप छान वाटतं. नक्की ह्या होम रेमेडी तुम्ही घरी ट्राय करत राहा. आता जो ज्यूस बनवला आहे ना तर तो घेते, त्याच्यामध्ये पाणी बिलकुल ॲड केलं नाही, त्याच्यामुळे थोडासा आंबट लागतोय, तर थोडं थोडं घेते. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.